नमस्कार, बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी कल्याणी दीक्षित. बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग न्यूजनं करूयात. एकनाथ खडसे हे येत्या 15 दिवसात भाजपात प्रवेश करणार आहेत. स्वतः एकनाथ खडसे यांनी ही माहिती दिली. नुकतीच मी अमित शहांची भेट घेतली असून दिल्लीत माझा पक्षप्रवेश होणार असल्याचं एकनाथ खडसे यांनी सांगितलंय. एकनाथ खडसे हे येत्या 15 दिवसात भाजपात प्रवेश करणार आहेत. स्वतः एकनाथ खडसे यांनी ही माहिती दिली. नुकतीच मी अमित शहांची भेट घेतली असून दिल्लीत माझा पक्षप्रवेश होणार असल्याचं खडसे यांनी म्हटलंय.
भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय अध्यक्ष आहेत, त्यांची मी भेट घेतली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली. 15 दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे. तर माझा भाजप प्रवेश हा दिल्लीला होणार आहे आणि दिल्लीला केंद्रीय नेतृत्वाने ज्या दिवशी मला तारीख मिळेल किंवा ज्या दिवशी ते मला बोलवणं येईल त्या दिवशी दिल्लीमध्ये माझा प्रवेश होईल.
दरम्यान यावेळी शरद पवारांबद्दल बोलताना एकनाथ खडसेंनी भावनिक प्रतिक्रिया दिली. शरद पवारांनी मला संकट काळात साथ दिली, त्याबद्दल आपण त्यांचे कायम ऋणी राहू असं एकनाथ खडसेंनी म्हटलंय. तसंच जयंत पाटील यांना आपण संपूर्ण परिस्थिती सांगितली असून त्यांची अनुकूलता पाहूनच भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला असंही खडसेंनी म्हटलंय.
संकट काळात त्यांनी मला हात दिला ही खरी आहे, मी त्यांचा ऋणी आहे. परंतु आताही पक्षांतर करत असताना जी परिस्थिती आहे ती परिस्थिती माननीय प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटलांच्या यांच्या कानावर मी घातली आणि त्यांच्याकडून अनुकूलता प्राप्त केल्यानंतरच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
एकीकडे एकनाथ खडसे भाजपमध्ये प्रवेश करणार असले तरी भाजप प्रवेशासाठी त्यांच्यासमोर काही अटी ठेवण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. खडसेंना राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल, त्यांच्या जागेवर रोहिणी खडसेंना निवडून आणलं जाईल असा हा प्रस्ताव आहे. अर्थात त्यावर खडसेंनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. आता खडसेंना या अटी मान्य होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.